वाडी रत्नागिरी येथील श्री जोतिबा देवस्थान महाराष्ट्राचे लोकदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे एकतीसशे फूट उंचीवरील जोतिबा डोंगराचा परिसर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या वैभवात तसेच भौतिक आणि ऐहिक ऐश्वर्यात मोलाची भर घालणाऱ्या या तीर्थक्षेत्रीय परिसराचा सर्वांगीण विकास करण्याची योजना कार्यान्वित झाली आहे. वाडी रत्नागिरी या नावाने परिचित असलेले जोतिबा देवस्थान हे कोल्हापूरच्या वायव्येस साडेसतरा किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्रीचा जो फाटा पन्हाळगड आणि पावनगड असा गेला आहे, त्याच्या पुढे सोंडेसारखा शंखाकृती भाग जो वर गेलेला दिसतो तोच ज्योतिबाचा डोंगर. या डोंगरावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेले ज्योतिबाचे पुरातन मंदिर आहे. दक्षिण काशी म्हणून भारतभर ख्यात ख्याती असलेल्या करवीर पीठास धर्मशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. दख्खनचा राजा श्री जोतिबा, कात्यायनी देवी, नरसिंह नरसोबाची वाडी येथील श्री दत्तात्रय मंदिर, बाहुबली येथील जैन मंदिर, पवित्र क्षेत्र तसेच विशाळगड दर्गा धर्मशा स्थळामुळे कोल्हापूर लौकिका लौकिक त्रिखंडात झाला आहे. त्यामुळे कोल्हापुरास अलौकिक स्थान महत्त्व प्राप्त झालं आहे. या धर्मस्थळापैकी रत्नागिरी वाडी रत्नागिरी येथील श्री जोतिबा देवस्थान हे महाराष्ट्राचे लोकदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे एकतीसशे फूट उंचीवर या जोतिबा डोंगराचा परिसर आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या वैभवात तसे भौतिक व ऐतिक मोलाची साथ भर घालणाऱ्या तीर्थक्षेत्रीय परिसरात सर्वांगीण विकास करण्याची डोंगरावरील उंच सकल भागात वाडी रत्नागिरीचे गावठाण वसले असून सुमारे पाच हजार लोकवस्ती या गाव या गावात नव्याण्णव टक्के लोक हे गुरव समाजाचे आहेत. देवताकृत तसेच नारळ, गुलाल, मेवा मिठाई यांची दुकाने यावर त्यांचे गुजराण होते. वाडी रत्नागिरी या नावाने परिचित असलेले जोतिबा देवस्थान हे कोल्हापूरच्या वायव्येस साडेसतरा किलोमीटरवर अंतर आहे. सह्याद्रीचा जो फाटा पन्हाळगड पावनगड असा गेला आहे, त्याच्या पुढे त्याच्या पुढे सोंडेसारखा शंखाकृती भाग जो वर गेलेला दिसतो तोच जोतिबा डोंगर. या डोंगरावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेले ज्योतिबाचे पुरातन मंदिर आहे. श्री जोतिबा अथवा केदारेश्वर हे बद्री केदारेश्वराचे रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच जोतिबा किंवा केदारनाथ. जोतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली आहे.
ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, तेज, आप, पाणी, आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतापैकी तेजाचे शक्ती दैवत म्हणजेच वाडी रत्नागिरीचा जोतिबा. पौगंड ऋषीच्या वंशाला दिवा नव्हता व त्यांनी तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले. बद्रीनाथांनी ऋषी व त्याची पत्नी विमलांबुजा यांच्या पोटी जन्माला येण्याचे वचन दिले. त्याचप्रमाणे चैत्र शुद्ध षष्टीच्या मुहूर्तावर स्वतः आठ वर्षाची बालमूर्ती होऊन बद्रीनाथ हे ऋषी दाम्पत्यासमोर अवतरले. ही बालमूर्ती बद्रीनाथाची प्राणज्योती म्हणून त्याचे नाव जोतिबा असे ठेवले. आपला पुत्र हा जगाचा तारणकर्ता व गरिबाचा कैवारी असावा अशी विमलांबुजाची तीव्र इच्छा होती. त्याप्रमाणे तिच्या ओंजळीत केदारनाथाची ज्योत प्राणज्योत प्रकट झाली व तेच ज्योतिबाचे रूप होय. श्री ज्योतिबाला गुलाल, दवणा, खोबरे, खारका प्रिय आहेत. त्याच्या दवणाला त्याच्या दवणाला गंध हा सत्व रज तम गुणयुक्त आहे. हे बद्री केदारेश्वरचे रूप ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नीचा सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच जोतिबा. जोतिबा नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली आहे. जोतिबा देव हा दख्खन केदार, सौदागर, खवळनाथ या नावानेही ओळखला जातो. जो जोतिबा देवाची मूर्ती स्वयंभू असून साधारणपणे ती साडेचार फुटा फूट उंचीची आहे. मूर्ती बटू भैरवनाथाच्या अवतारातील एक चतुर्भुज आहे. मूर्तीच्या हाती खड्ग, त्रिशूळ, डमरू असून त्याचे वाहन घोडा आहे. जोतिबा देवाची रोज तीन वेळा पूजा बांधली जाते. पहिली साधी पूजा सकाळच्या महाअभिषेकापूर्वी, दुसरी खडी पूजा अभिषेकानंतर व तिसरी पूजा बैठक बैठी पूजा असते, ती दुपारनंतर बांधण्यात येते. दर शनिवारी श्रींची दुपारी बारा ते तीन वेळेस घोड्यावर बसलेली पूजा बांधली जाते. सर्व पूजा डोळ्याचे पारणे फेडणारे असतात. दक्षिण मोहिमेत श्री केदारनाथ व औंधासूर या राक्षसांची समोरासमोर भेट झाली. निकराचे युद्ध झाले, परंतु औंधासुराचा वध मूळमाया यमाई देवीच्या हस्ते असल्याने श्री जोतिबा देवानी देवीस यमाई म्हणून साद घातली. तेव्हापासून देवीचे नाव यमाई असे रूढ झाले. यमाई ही ज्योतिबाची बहीण आहे. चैत्र यात्रेदिवशी सासनकाठी व पालखी सोहळा सर्व लवाजमा यमाईच्या भेटीत जातो. देवीस मीठपीठ वाहण्याची पूर्वापार परंपरा आहे. नवीन लग्न झालेले दाम्पत्य मंदिरासमोर दगडाच्या व खापराच्या उतरंडी लावतात. ही उतरंड म्हणजेच चौदा चौक कड्या व सात समुद्ररूपी विश्वाचे प्रतीक आहे. आम्ही नवजीवनाची सुरुवात तुझ्या दारात करतो, तेव्हा आमचा संसार सुखी कर असे साकडे घालून भाविक देवीस मीठ आणि पीठ अर्पण करतात. यमाई देवी यमाई देवीच्या मंदिरावरील मूळ भिंतीवर काही आकर्षक शिल्पे आहेत. ही शिल्पे माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे अशी शिकवण देतात. बहीण भावाचे, अर्धपशुचे, कृष्ण व दुधाचे माठ घेऊन जाणाऱ्या गवळणी, रामायणातील वनवास एक प्रसंग अशी शिल्पे आहेत. ज्योतिबाच्या धार्मिक विधीत उंट, घोडे, हत्तीलाही पूर्वीपासून मोठा मान आहे. पालखी सोहळा, धुपारती यात प्राण्यांना सहभाग असतो. रत्नासूर व कोल्हासूर या राक्षसांनी अत्याचार सुरू केला तेव्हा करवीर वासिनी महालक्ष्मी यांनी श्री केदारनाथांचा म्हणजे ज्योतिबाचा धावा केला. तेव्हा ज्योतिबा देवाने राक्षसांचा संहार केला. हे राक्षस मारल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीचा राज्याभिषेक श्री केदारनाथांनी केला व ते परत हिमालयाकडे जाण्यास निघाले. तेव्हा महालक्ष्मी व चोपडाई देवीने देवांना वाडी रत्नागिरीवर परत आणले व त्यांचा राज्याभिषेक केला. सोहळ्यात यमाई देवीस निमंत्रण देण्याचे विसरल्याने त्या रुसल्या व त्यांचा रुसवा काढण्यासाठी पूर्वी केदारनाथ औंध गावी जात होते. त्यावेळी यमाई देवीने केदारनाथांना सांगितले की तुम्ही आता मूळ पीठाकडे येऊ नका, मीच वाडी रत्नागिरीवरील चाफेबनात येते. तेव्हापासून केदारनाथ चैत्र पौर्णिमेस श्री यमाई देवीची भेट घेण्यासाठी सासनकाठी लवाजम्यासह जातात. ही चैत्र यात्रा होय. चैत्र यात्रेत गुलाल खोबरे, बंदी नाणी याची पालखीवर होणारी उधळण अनोखी असते. सासनकाठ्या चाळीस फूट उंचीच्या असतात. रंगबेरंगी कापडांनी सजवलेल्या सासनकाठ्या आकर्षक व सुंदर दिसतात. काही काठ्यांना नोटांच्या माळा, फुलांच्या माळा असतात. हलगी, पिपाणी, तुतारी, सनई तालांच्या काठ्या विशिष्ट पद्धतीने नाचवल्या जातात. भर उन्हात तरुण वर्ग गुलालाच्या चिंब होऊन नाचतो. सर्वांच्या मुखात ज्योतिबाच्या नावानं चांगभलं अखंड गजर असतो. हस्त नक्षत्राच्या दुपारी दीड वाजता सासनकाठीच्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. त्यावेळेस देवस्थान कमिटीचे बाल भालदार, चोपदार फक्त नावजीनाथाच्या किवळकाठीस पानाचा विडा देऊन आमंत्रण देतात. तोफेच्या सलामीचे मिरवणुकीचे प्रारंभ होतो. या मिरवणुकीमध्ये पहिला क्रमांक श्री क्षेत्र पाडळी, जिल्हा सातारा या सासनकाठीचा व त्यानंतर मौजे विहे, तालुका पाटण, करवीर कोल्हापूरची हिम्मत बहादूर चव्हाण, कोल्हापूर छत्रपती, कसबा डिग्रज, तालुका मिरज, कसबा सागाव, तालुका कागल व किवळ, जिल्हा सातारा, कवठे एकंद, जिल्हा सांगली या मानाच्या अठरा काठ्या सहभागी होतात. मान नसलेल्या सत्तावन्न आणि इतर एकोणतीस शहाण्णव सासनकाठ्या सहभागी असतात. या मिरवणुकीमध्ये वीस फुटापासून ते सत्तर ते ऐंशी फुटाच्या उंच उंच सासनकाठ्या सहभागी असतात. हस्त नक्षत्रावर दुपारी दीड वाजता सासनकाठ्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. यावेळी तोफेच्या सलामीने जोतिबा मंदिरातून यमाई मंदिराकडे पालखी मार्गस्थ होते. सायंकाळी साडेसहा वाजता यमाई मंदिरात यमाई देवीस जमदग्नीच्या विवाह सोहळ्यास धार्मिक विधी होतो. त्यानंतर श्रींची पालखी व संत नावजीनाथाची सासनकाठी परत श्री जोतिबा मंदिराच्या येऊन तोफेच्या सलामीने रात्री दहा वाजता श्री ज्योतिबाचे आज जे म मोठे मंदिर आहे ते आज त्या मंदिरा ठिकाणी पूर्वी छोटे देवालय होते. मूळ मंदिर कराडाजवळच्या किवळ येथील नावजीबुवा साळुंके किवळकर संत नावजीनाथ नामक भक्ताने बांधले होते व त्यांचे नंतर आजचे देवालय आहे. एक सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरचे महाराज राणोजी शिंदे यांनी मूळ ठिकाणी भव्य स्वरूपात पुनर्बांधणी केली व मंदिराचे बांधकाम उत्तम प्रतीने बेसाल्ट दगडावर करण्यात आले आहे. कोल्हापूरच्या वायव्य दिशेस साडेसतरा किलोमीटर रत्नागिरीचे दख्खनचा राजा ज्योतिबाचे भव्य मंदिर पुरातन येथे बांधले आहे. हे तीर्थ ज्या पर्वतावर वसवले आहे त्याला मूळ त्या मूळ डोंगराचे नाव मौनी मौनागिरी व डोंगरावर उत्तरेकडील बाजूस खोलगट भागामध्ये ज्योतिबाचे मंदिर आहे. मंदिर हे मै हेमाडपंथी स्थापत्यशैलातील असून या ठिकाणी तीन मंदिरांचा समूह. मुख्य मंदिर हे प्राचीन असून उर्वरित दोन मंदिरे ही अठराव्या शतकात बांधल्याचा आल उल्लेख आढळतो. प्रत्येक मंदिरास खास वैशिष्ट्य आहे. जोतिबा मंदिर हे अतिप्राचीन असून ते महालक्ष्मी मंदिराच्या बरोबरीचे आहे. पन्हाळा राजधानी असलेल्या शिलाहार राजाने हे बांधण्याची आख्यायिका आहे. ज्योतिबाचे परमभक्त नावजी यांनी मंदिर बांधल्याचा उल्लेखही आढळतो. आजचे देवालय सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरचे महाराज राणोजी शिंदे यांनी मूळ ठिकाणी भव्य स्वरूपात पुनर्बांधणी करून बांधले आहे. मंदिर उत्कृष्ट स्थापत्यकलेचा नमुना आहे. मंदिराचा दगड मंदिरातील तापमान संतुलित राहण्याचे काम करतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गाभाऱ्याबरोबर मंदिराच्या बाहेर मंडपात भाविकांना गारव्याचा अनुभव येतो. मन ज्योतिबावर वरील नंदीचे दक्षिणाभिमुख मंदिर वैशिष्ट्यपूर्ण आहे. असे मंदिर क्वचितच आढळते. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एकाच वेळी दोन नंदी आहेत. हे दोन्ही नंदी म्हणजे ईश्वराचा सगुण आणि निर्गुण भक्तीचे प्रतीक आहे. या मंदिरासमोरील महादेव मंदिराला जोडून आदिमाया चोपडाई देवीचे मंदिर आहे. या मंदिराभोवती अष्टप्रधानाची स्थापना केली आहे.
शिवाय गोरक्षनाथ, रामेश्वर, शंखभैरव, हरिनारायण, दत्त मंदिर अशी मंदिर आहेत. दुसरे केदारेश्वराचे देवालय आहे. विशेष म्हणजे ते खांबाच्या आधाराशिवाय उभे हे मंदिर आहे. अठराशे आठमध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधले आहे. केदारलिंग व केदारेश्वर यांच्यामध्ये चरपटावा म्हणजे चोपडाई देवालय आहे. सतराशे पन्नासमध्ये प्रीतीराव चव्हाण, हिम्मत बहादूर यांनी हे ती तीन देवळाचा एक गट होता. चौथे सामाश्वरीचे देवालय सतराशे ऐंशीमध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी बांधले आहे. रविवार ललित सोहळा, नगर प्रदक्षिणा, अकरा मारुती दिंडी, नवरोत्सव नवरात्रोत्सव व पालखी सोहळा, श्रावण षष्ठी यात्रा असे अनेक सण उत्सव साजरे केले जातात. ज्योतिबाचे मंदिर हे ठराविक दिवसासाठीच रात्रंदिवस खुले असते. चैत्र काळात तीन दिवस व श्रावण षष्ठी यात्रेत षष्ठी चैत्रषष्ठीत ललित सोहळ्यात विजयादशमीचा जागर या दिवशी ते रात्रंदिवस खुले असते. भक्त ज्योतिबाच्या दक्षिणद्वारी कापूर अगरबत्ती येथे लावली जाते. त्या पायरीला लागून आडवी मूर्ती आणि ज्यावर भक्तिभावाने गुलाल पायरीवर लागून भक्तिभावाने गुलाल वाहिले जातात. पादुका परमभक्त नावजी बुवाच्या देवाच्या दारी पायरीजवळ अजरामर होऊन राहण्याचा मान किवळ येथील नावजी ससे पाटील यांना लाभला. या पायरीवर दक्षिण बाजूला देवालयाच्या शिखरावर नावजीच्या बैठ्या स्वरूपाचे पुतळा आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली तुम्हाला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.